गुलीगत
किती बाले ऊस आहे ना?
हा, किती भारी ना.
जाते का मग?
कोणीतरी बघन ना.
अरे इतकं बेतात का?
मला भीती वाटते.
इतकं कशाची ब्यायचे, जा ना. अगं एवढा मोठा Suraj Chavan असल्या ब्यायची गरज नाही.
मग
कोण असेल ना त्याला पालथा करून उलटा करून हाणेन साबण लावून.
पण मला भीती वाटते ना, कोणी बघितलं तर.
आता इतकं बेसतेत का? कशाला आलोय आपण? हा
पण तू चल ना.
तू पुढे हो, मी आलो. वायस कोण आहे का बघतो, लगेच ओसात येतो.
आणि आणि कोणी बघितलं तर?
कोण नाही बघत आहे ना आता मी.
मी जाऊ पुढे?
हा जा ना, मी येतो मग. हा हा. अयो मला सुसा नाही तर आता काय करावं काय. भीग होट तेरे, अयो प्यासा मेरा दिल, भीग होट तेरे प्यासा मेरा दिल. अगं बाय गाव कधी जातो
अय सूर्या, सूर्या, अय पोरा, काय करतोय?
काय ना,
चल की मला सोडवत.
मला लय ओरिजिनल काम आहे.
अरे तुझ्यापेक्षा माझं ओरिजिनल काम आहे. ऐक, चल मला सोडव.
अय लय भावला का काम आहे मला.
अरे ऐक, मला तिथून एस टीने जायचंय पुढं. तू चल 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 मला सोड.
तू चालतच जा ना बाबा, कशाचं डोक.
कुठं कुठं फाट्यापर्यंत? अरे आता एस टीचं टायमिंग झालंय ना, चल की सोड की रा.
अरे चालत जा बाबा, इथं माझं डोकं दुखते.
अरे तुझ्याकडे गाडी आहे म्हणून तेवढं तुला एवढा मस्का लावतोय, नाही तर एवढं काय मस्का लावायची गरज आहे मग तुला.
अरे माझं काम आहे भाऊ,
अरे अरे मला लई महत्वाचं काम आहे, तुला मी सांगू शकत नाही आता.
तुझं महत्वाचं जाऊ दे खड्ड्यात गेलं.
हा म्हणजे आमची कामं खड्ड्यात आणि तुमची कामं लय भारी. तुमची कामं कामं
माझं किती महत्वाचं आहे तुला तरी माहिती का?
बरं असू दे काय पण, ऐक की तू एक काम चल मला जरा, मी तुला चहा पाजतो की, चल बस.
हं.
काय अरे तुला मारलीच नाही तर लागेल कशी.
लय खाऊन लागली बाबा.
चल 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 बस बस ऐक ना.
आल जाऊ दिला का?
नको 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 ऐक ना. अरे माझं लय महत्वाचं काम, ऐक तू ऐक.
आलं लय पोटात दुखतंय माझे.
नको ऐक, चल बस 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 बस. नाही दुखणार पोटात, चल मी तुला मेडिकल मधून गोळी देतो ना. बरं औषध घेऊ आपण, चल.
आलं वाकाय लागलो मी.
अच्छा चल ना, ए सूरज चल ना बाळा. अरे चल चल रे माझ्या भावा चल.
जाऊ दे मी जातो, जाऊ दे.
अरे ऐक की, ए अरे थांब की, ए अरे सुरजा, अरे ऐक की. ए आईला लय रगेल भोकाचं पोरगं आहे. मला
कुठं होतं इतका वेळ?
अगं ते सगळ्या भेटला मला, येऊनच देत नव्हता.
मी किती वेळ झालं इथं बसली उसात.
यायला मी किती वाटच बघत होतो, पण ते येऊनच द्याय नाही. म्हणतोय मला लय अर्जंट का महिना असन तसं.
म्हणजे इथं माणसं पण येतात वय. मला नको इथं, चल इथून.
अगं थांब, काय नाही होत. आता आली तर कशाला चालली?
मला भीती वाटते इथं.
कशाच व्हायचं येत?
कोण आलं तर?
कोण नाही येत. हा काय बघते, कोण आहे इकडे जवळ? एवढा मोठा आपल्याला चांगला ऊस गावलाय. हा एक नंबर.
हा.
हम्म देव.
आणि हे पिशवीत काय आणलंय तू?
हं? हाय तुझ्यासाठी गिफ्ट.
कसलं गिफ्ट आहे?
हाय तुला दाखवतो नंतर.
काय सांग की.
देवा दोन तीन सामान मला अशीच भेटू दे Goligat.
काय दोन तीन?
मग
तुम्हाला चप्पलचा नंबर बघितला का?
अग जीव खा, जीव आहे का नाही बच्चा ते बघत होतो तुझा.
मी एवढी मोठी आणि तुला अजून दोन तीन पाहिजे.
तुझा जीव,
असला कसला जीव बघत होता माझा.
अगं तुझा जीव आहे का नाही माझ्या ते बघत होतो ग बच्चा, पिल्ला, सोना बच्चू.
आता कळलं का किती जीव आहे?
लय जीव आहे लग. हा इतका जीव कशी लावते मला तू? हा हा काय ते केस लय भारी आहे,
अगं, तुझ्यासाठी आली अशी करून.
इतके भारी, किती भारी केस.
हम्म. हे पिशवीत काय आणलं या?
नारळ?
मग
नारळ कशाला आणलाय?
तू डोलं जाक ना.
आधी सांग ना कशाला आणलाय.
अरे बच्चा डोलं जाक ना तू.
आधी सांग ना कशाला आणलाय.
जाक की ग, अशी काय करते ग? किती क्यूट आहे ना तू. जाक ना.
तू पण लय क्यूट आहे.
असं का? मग जाक ना.
मग तू आधी सांग ना.
तू जाक मग मी सांग ना. चांगल्या कामाला असं नसतं करायचं. जाक तू.
बर. ए काय केलं तू?
अगं चांगल्या कामाला नारळ फुलून सुरुवात केलेली चांगली असते.
असलं चांगलं काम तुझं.
मग नाही काही चांगलं काम. आमच्या देवा आमच्या आलचं नाक्के घालव, इथं कोणालाच येऊन देऊ नको, एवढीच माझी विनंती. तुला लय नारळ फुलीन मी, देवाला तर आलो ना लय नारळ फुलीन तुला, पेड बी ठेवीन मी तुझ्या इथं, फक्त अडचण येऊन नको देऊ आम्हाला आता, एवढीच माझी विनंती.
तुला एवढं देवाचं पडलं तर तिकडे देवातच जाऊन बसायचं ना, इथं कशाला आलाय?
म्हणजे माझा विश्वास नाही का बच्चा? हा अगं पिल्लू इतकं लाग येतो होय लगेच
मी जाते, मला तर तुझं काही सुद्धा कळा नाही.
का? ये इकडं का बोल ना तू,
सोड माझा हात. मला बोलायचं तुझ्या बरोबर.
कशाला आलोय आपण? ते काम करायचंय मला. काय
मला नाही माहिती कशाला आलायच.
इतके का लागावले माझ्या? हा असे तुझ्यासारखे आहेत ना छप्पन आणेन ऊसात. काय लय ॲटिट्यूड माझ्या समोर नाही दाखवायचं सोलं चव्हाण.
छप्पन आणशील उसात?
हा
मग आण ना, ये घेऊन.
आणीनच. काय
ए निघे काय तोंड्या, जा आण जा.
जा चल निघ.
मी म्हणून तरी आली इथं.
हम्म अजून
तोंड बघितलं का आरशात जाऊन?
लई बघून आलोय.
माशी उठत नाही तोंडावरची. आला छप्पन घेऊन.
जा
हा ना ना मी पण बघते.
आणतो बघ, नाही आणल्या ना तिथून नावाचं सोलं चव्हाण नाही.
हा आण की मग.
बघ की तू कसे आणतो बघ, तू म्हणशील का क्वालिटीच आहे सोलं चव्हाण.
हाय क्वालिटी तुझ्यात.
मग
बघितलं की आता मी तुझ्यात काय क्वालिटी आहे
नाही काय
ना? आहे ना, म्हणून तर बोलले आहे.
लय नको बोललो काय तुला कशासाठी आणली आणि तू माझ्यावर लागवायला लागल्या?
कशासाठी आणली या?
तिथं माझं काम होतं ना.
होतं काम तुझं.
मग लय लाग आलाय आता तुझं मला.
बस तसाच बोंबले तिथं, मी चालले आता.
नको जाऊ,
ए सोड माझा हात,
नको जाऊ म्हणलंय ना.
मला नाही थांबायचं इथं तुझ्यासोबत, नाही थांबायचं.
का का नाही थांबायचं मला सांग एवढं.
तुला आणायच्यात ना छप्पन इथं, घेऊन ये. आला मला सांगणारा छप्पन आणि
आणि अण्णानच हे आपला शब्द आहे.
आण, तू छप्पनच घेऊन ये.
ए अण्णा ती बी ऊसात नाही आणलं नावाचं Suraj Chavan नाही काय.
आण की चालले मी, बस तू तुझे छप्पन घेऊन.
जाऊ नको. ए तक काय म्हणतो मी पिल्लू, ए पिल्लू पिल्लू तक कधी तर माझ्याकडे बघ बघत जाशील. ए
ए जा इथून, माझ्या मागे यायचं नाही.
ना जाणार तू माझी,
मी नाही तुझी बिजी काय.
मग कोणाची? हा
तू आज तिकडे छप्पन जणांचा, तिकडे जायचं छप्पन जणांकडे, माझ्याकडे नाही यायचं.
तू माझी
पण मग मी नाही ना तुझी, जा ना तिकडं, माझ्या मागे यायचं नाही.
हाय माझी, तसलं काय सांगायचं नाही. नाही का जाशील
मी कुठं पण जाईन आता. का जाशील म्हणजे तुला काय करायचं, मी कुठं पण जाऊ.
तुम्हाला सोडून का जाशील? हा
मी चालले.
इतकं प्रेमाच्या गोष्टी करत होती, पण तू माझा दिल तोडला देणार दिला
तू माझा तोला, तू माझा तोला, मी नाही तुझा तोडला.
असा बी नाही तोडला, लय खाऊन चोरला.
हा हो तोड,
काय इतकं दिल दुखतोय ना आता कुठलाय मा नको जाऊ.
चालले मी, मरता का.
तू धोका दिलाय Goligat देणार ठेव. एक टाइम आहे का छप्पन ह्या ऊसात नाही आणलं ना सूरज चव्हाणचं नाव नाही आणि पॅटर्न नाही. काय लय बोलती ना, ट्याव ट्याव लय तुझं ट्याव ट्याव करते ना, देणार ठेव. आपला बी टाइम आहे का मग Goligat सगळ्यांना नाही मुलींना हिंडवणं ना, ह्यो नावाचा Suraj Chavan नाही. बॅडीज. बॅ.